ISP CNP currency note press Nashik road येथील कामगारांच्या शिवनेरी ग्रुपकडून शिवजन्मोत्सव मोठ्या उत्साहात दरवर्षी साजरा केला जातो. याही वर्षी शिवजन्मोत्सव निमित्त ISP press समोर शिवनेरी ग्रुपकडून युवा शिवशाहीर यशवंत जाधव यांचा कार्यक्रम ठेवून उत्साहात शिवजन्मोत्सव साजरा केला. प्रथमतः उपस्थित मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा तसेच प्रतिमापूजन करण्यात आलं आणि यावेळी उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला, तसेच गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. युवा शिवशाहीर यशवंत जाधव यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांचा जीवनपट आपल्या सुमधुर आवाजातून सगळ्यांना ऐकवत मंत्रमुग्ध केलं.
भवानी आई, हे कोल्हापूरच्या अंबाबाई, माहूरगडच्या रेणुकाई, वणीच्या सप्तशृंगी, आई दार उघड. आणि काय घडलं म्हणाल, कौल लावला आंबेला, हा कौल लावला आंबेला, उजवा कौल मणी धरलेला, उजवा कौल मणी धरलेला, आंबेन कौल बघा दिला, आनंद झाला जे झाला. दिवसामाग दिवस चाललेले आहे, जिजाऊंना दिवस गेले, डोहाळे लागले. जिजाऊ मासाहेब शिवनेरी किल्ल्यावर आल्या आणि महाराष्ट्राचा सोनियाचा दिवस उगवला. तारीख होती 19 फेब्रुवारी सन 1630. संध्याकाळची वेळ आहे. गुरंढोरं आपल्या घराकडे परत निघालेली आहे, चिमणी पाखरं आपल्या घरट्याकडे परत निघालेली आहे. आणि एवढ्यात एक बाई वाड्यातनं बाहेर पळत आहे आणि ती काय म्हणत आहे, अहो ऐकलत का, ऐकलत का, बाळ बाळातील सुखी आहे, राणी साहेबांना मुलगा झाला, राणी साहेबांना मुलगा झाला, राणी साहेबांना मुलगा झाला. आणि हे शब्द कानावर पडताच गडावर तोफा डागल्या गेल्या, रणसिंग वाजलं गेलं. एक काळी सह्याद्री हसला, एक काळी सह्याद्री हसला, एक काळी सह्याद्री हसला, हसताना दिसला आनंद त्याला कसला. शिवनेरीत बाळ जन्मला, शिवनेरीत बाळ जन्मला, मुलगा झाला शहाजी राजाला, शहाजी राजाला, किल्ल्यावर पाळणा सजलेला आहे, त्याला रेशमाची दोरी आहे. जिजाऊ मासाहेब झोका देत आहे. शिवनेरीत पाळणा बांधिला, हा शिवनेरीत पाळणा बांधिला, रेशमाची दोरी पाळण्याला, रेशमाची दोरी पाळण्याला, जिजामाता हलवी बाळाला. उमाबाई बोलल्या जिजाला. उमाबाई म्हणजे कोण? तर शहाजी राजांची आई. उमाबाई म्हणत आहे, जीव, या बाळाचं नाव काय ठेवायचं? यावेळी जिजाऊ मासाहेबांनी उत्तर दिलं की मी या शिवनेरी किल्ल्यावर येत असताना या ठिकाणी शिवाई देवीचं मंदिर आहे. मी त्या जगदंबेला प्रार्थना केली होती, नवस केला होता की आई जगदंबे, तू जर माझ्या पोटी बाळ दिलंस तर तुझंच नाव मी त्याला लावेल. मग जिजामाता बोलल्या सर्वाला, हा जिजामाता बोलल्या सर्वांना, शिवाईवरून शिवाजी ठेवा नावाला, ठेवा नावाला, ठेवा नावाला, ठेवा नावाला. शिवनेरीत बाळ जन्मला, हलवी बाळाला जिजाबाई, हलवी बाळाला जिजाबाई, हलवी बाळाला. शिवनेरीत बाळ जन्मला, हलवी बाळाला जिजाबाई, हलवी बाळाला.
मजबूर संघ जनरल सेक्रेटरी जगदीश गोडसे यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिवजन्मोत्सव सोहळ्याच्या शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले.
वेळ प्रसंगी प्राणाची आहुती देऊन तुम्हा आम्हाला हे सुखीचे दिवस आणून दिलेले आहेत. त्यांची जयंती साजरा करणं, त्यांच्या विचारांचा वारसा आपण पुढे जोपासणं ही तुमची आणि आमची जबाबदारी आहे. फक्त जयंती साजरा करण्यापर्यंत आपण मर्यादित राहायला नकोय. आपण यावेळेस ज्यावेळेस शाहीर त्या ठिकाणी पाहुणा सांगत होते त्यांच्या गोष्टीकडे लक्ष दिलं असेल तर बालपणापासूनच राजे छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जाती बाले बलुतेदारांना बरोबर घेऊन त्या ठिकाणी पुढे जाण्याचा निर्णय घेतला आणि रयतेचं राज्य त्या ठिकाणी निर्माण केलं. त्याच पद्धतीनं आपल्याला जर आपली प्रगती साधायची असेल तर कुठला जातीवाद, प्रांतवाद, धर्मवाद न करता आपण सर्व मानव त्या ठिकाणी आहोत आणि एकत्रित जर आपण त्या ठिकाणी राहिलो तरच आपली प्रगती शक्य होईल. हेच आपण या ठिकाणी शायरांनी जे काही त्या ठिकाणी वर्णन केले त्याच्यातून घेतलं पाहिजे अशी माझी तरी स्वतःची वैयक्तिक इच्छा आहे. या ठिकाणी परत एकदा मी शिवनेरी ग्रुपच्या सर्व सदस्यांच्या या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो. शाहीर सुद्धा त्यांच्या टीमच्या बरोबर या ठिकाणी आले, त्यांच्या या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या वतीनं स्वागत आणि अभिनंदन करतो व उद्या साजऱ्या होणाऱ्या शिवजयंतीच्या आपल्या सर्वांना लाख लाख शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
युवा शिवशाहीर यशवंत जाधव यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मोत्सव निमित्त सगळ्यांना शुभेच्छा दिल्या.
जय जिजाऊ, जय शिवराय. मी युवा शाहीर यशवंत जाधव आज शिवनेरी ग्रुप या शिवनेरी ग्रुपतर्फे या नोट प्रेस या ठिकाणी मोठ्या उत्साहात छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा झाला. त्याबद्दल या ठिकाणच्या सर्व शिवभक्तांना, शिवप्रेमिकांना मी शुभेच्छा देत आहे, शिवजयंतीच्या शुभेच्छा देत आहे आणि हा कार्यक्रम उत्तरोत्तर याची प्रगती व्हावी, हा असाच वाढत जावो ही आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
शिवनेरी ग्रुप अध्यक्ष राजाभाऊ पाटील यांनी कार्यक्रमाची माहिती देत मनोगत व्यक्त केले.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. दरवर्षीप्रमाणे Shivneri group India security press currency note press दरवर्षी आपण मोठ्या उत्साहात शिवजयंती 18 पगड जातीचे सर्व शिवभक्त मिळून शिवनेरी ग्रुपमधून हा कार्यक्रम दरवर्षी आपण साजरा करत असतो. यावर्षी शाहीर यशवंत जाधव यांनी आपल्याला वीर रसाचं एक सेवन झालं आपलं आणि सर्वांमध्ये एक चैतन्य निर्माण झालेले आहे. शिवजयंतीच्या सर्व शिवभक्तांना, शिवप्रेमींना व सर्व कामगार कामदार बंधू भगिनींना मी शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तानाजी कोठुळे यांनी केले. या कार्यक्रमास CGM Rajesh Bansal, मजदूर संघ जनरल सेक्रेटरी जगदीश गोडसे, कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर जुंद्रे, GM Deepak Verma, HR Arpit Dhawan, commander Amol Chandan Shive, GM Nilesh Jadhav, उपाध्यक्ष कार्तिक डांगे, प्रवीण बनसोडे, GS Rahul Ramraje, works committee सदस्य किरण गांगुर्डे, शिवनेरी ग्रुपचे अध्यक्ष राजाभाऊ पाटील, उपाध्यक्ष भीमराव सातपुते, खजिनदार सुनील सलादे, रवींद्र मोरे, दीपक कळमकर सचिव, कृष्णा आगळे, श्रीराम बैरागी सहसचिव, गणेश जाधव, प्रशांत खैरनार, गणेश भोसले, प्रसिद्धी प्रमुख विशाल कुशारे, विजय मुसळे, रोहन पवार यांच्यासह शिवनेरी ग्रुप पदाधिकारी, सभासद, कामगार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. NCN न्यूजसाठी देविदास पाटील, नाशिक रोड.